नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय मकर संक्रांती विशेष काही स्पेशल रेसिपीज. याआधी आपण गुळपोळीच्या पुरणाची रेसिपी पाहिली होती, त्याच पुरणापासून आज गुळपोळी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तुम्ही जर अजूनही गुळपोळीच्या पुरणाची रेसिपी पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. किंवा आज पुन्हा आपण गुळपोळीचं पुरण करण्यापासून गुळपोळी करेपर्यंत संपूर्ण रेसिपी पाहणार आहोत. गुळपोळी करण्याचा घाट पुरणपोळी एवढाच, किंबहुना काकणभर जास्तच. म्हणूनच हा घाट घालून केलेली गुळपोळी केवळ स्वादिष्टच नव्हे तर आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप उपयुक्त ठरते. गुळपोळी एनर्जीचा उत्तम स्रोत मानली जाते आणि आपल्या शरीराला ती ऊर्जा प्राप्त करून देते. तुम्हाला जर सतत थकवा जाणवत असेल तर गुळपोळीचा आपल्या आहारात नक्की समावेश करा. चला तर महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती जतन करूया, वृद्धिंगत करूया, या मकर संक्रांतीला गुळपोळी करूया. हे पहा, याआधी आपण गुळपोळीचं पुरण म्हणजे सारण कसं करायचं ते पाहिलं होतं, त्यापासूनच आज आपण गुळपोळी तयार करणार आहोत. तुम्ही जर गुळपोळीच्या पुरणाची रेसिपी अजूनही पाहिली नसेल तर आज पोळ्या करून झाल्यानंतर सर्वात शेवटी गुळपोळीच्या पुरणाची रेसिपी दिलेली आहे. किंवा जर फक्त गुळपोळीच्या पुरणाची रेसिपी पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. चला तर आता आपण प्रत्यक्ष गुळपोळी तयार करायला घेऊया. त्यासाठी एका परातीमध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी मैदा, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि 2 टेबलस्पून बेसन पीठ म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तेल अगदी पूर्णपणे या सर्व पिठांमध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवं. हो, आणि यामध्ये पाव टीस्पून हळद सुद्धा घालायची. यामुळे आपल्या गुळपोळीला छान पिवळसर रंग येतो. तुम्ही पूर्णपणे गव्हाच्या पिठापासून किंवा पूर्णपणे मैद्यापासून देखील गुळपोळी तयार करू शकता. तांदळाच्या पिठामुळे आपली गुळपोळी खुटखुटीत खुसखुशीत होते. आता 1 वाटी पाणी घ्यायचे, त्यातील अर्धी वाटी पाणी या पिठामध्ये घालायचे आणि पीठ मळायला सुरुवात करायची आहे. आपल्याला पाणी एकदम घालायचं नाहीये, हळूहळू घालायचे. पीठ थोडंसं मळून झाल्यानंतर हे पहा, पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालायचंय आणि पुन्हा पीठ मळायला सुरुवात करायची आहे. आपल्याला पीठ खूप घट्टही मळायचं नाही आणि खूप सैलही मळायचं नाहीये. पुरण भरल्यानंतर आपली पोळी सरसर लाटली जाईल अशा पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. हे पहा, आपलं पीठ मळून झालंय. आता पिठाला तेलाचा हात लावायचा आहे आणि जवळजवळ 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे पीठ झाकून बाजूला ठेवून द्यायचंय. एवढं पीठ मळण्यासाठी मला बरोबर अगदी एकच वाटी पाणी लागलं. 15 ते 20 मिनिटांनी झाकण काढायचंय आणि आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा 2 मिनिटं व्यवस्थित मळून घ्यायचंय, एकसारखं करून घ्यायचंय. हे पहा, आपलं पीठ अगदी व्यवस्थित मळलं गेल्यानं व्यवस्थित मुरले सुद्धा आणि खूप मऊ लुसलुशीत असं झालंय. गुळपोळी करण्यासाठी आपली परफेक्ट अशी कणिक मळून झाली आहे. आपलं गुळपोळीचं पुरण तयार आहे, कणिक सुद्धा मळून झाली आहे. आता छोटी छोटी काय तयारी करावी लागेल ते पाहूया. हे पहा, पोळी लाटण्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ घेतले आणि एका प्लेटमध्ये पाणी घेतले.
तांदळाच्या पिठानं पोळी सरसर लाटली जाते आणि जर का आपली पोळी तव्यावर फुटली आणि पोळीतून गूळ बाहेर यायला लागला तर पहा, एक स्वच्छ सुती जाड कापड जवळ ठेवायचं. ते जाड कापड पाण्यामध्ये बुडवायचं आणि तव्याला लागलेला गूळ त्या कापडानं पुसून घ्यायचा. अशा प्रकारे तवा स्वच्छ करण्यासाठी आपल्याला हे पाणी आणि कापड लागणार आहे. आणि हे पहा, पोळी लाटण्या अगोदर आपल्याला तवा गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तव्यावर चमचाभर तूप सोडायचे आणि पूर्ण तव्याला ते लावून घ्यायचे आणि तूप लावून झाल्यानंतर हा तवा कोरड्या कापडानं स्वच्छ पुसून घ्यायचा, अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचा आहे. आणि आता आपण प्रत्यक्ष पोळी लाटायला सुरुवात करूया. हे पहा, पोळी लाटण्यासाठी आपल्याला दोन एकसारखे मोठ्या लिंबाच्या आकाराचे कणकेचे गोळे घ्यायचे, ते तांदळाच्या पिठामध्ये घोळवायचेत आणि या दोन्ही गोळ्यांच्या आपल्याला एकसारख्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. दोन्ही पुऱ्या एकमेकांवर ठेवून त्या एकसारख्या आकाराच्या झाल्यात का ते अशा प्रकारे एकदा चेक करायचे. आता त्यातील एक पुरी घ्यायची आहे आणि कणकेच्या एका गोळ्याच्या दीडपट आपल्याला गुळाच्या पुरणाचा असा प्लेन गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर तो गोळा आपल्याला अशा पद्धतीने हातावर स्प्रेड करून घ्यायचा आहे. भाकरी करताना आपण सुरुवातीला करतो ना, अगदी त्याप्रमाणे. पाहताय ना तुम्ही, आपलं पुरण हातांना अजिबात चिकटत नाहीये आणि अगदी सरसर पसरलं देखील जात आहे. आता पहिल्या पुरीवर हा गोळा ठेवायचा, त्यावर दुसरी पुरी ठेवायची आहे. आणि हे पहा, गोळा ठेवल्यानंतर बाजूनी जी जागा शिल्लक राहिली आहे ना, तिच्यावर अशा पद्धतीनं अंगठ्याच्या साहाय्यानं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन पुऱ्यांच्या मध्ये हवेची पोकळी राहणार नाही. आणि हे पहा, आता दोन्ही पुऱ्यांच्या कडा आपल्याला बोटांच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं पूर्ण पॅक करून घ्यायच्यात, बंद करून घ्यायच्यात. म्हणजे पोळी लाटताना आणि पोळी तव्यावर शेकताना आपलं गुळाचं पुरण बाहेर येणार नाही. दोन्ही पुऱ्या व्यवस्थित चिकटून झाल्यानंतर हे पहा, यावर अशा पद्धतीनं तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित सर्व बाजूंनी लावून घ्यायचं आहे. पोळपाटावर सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये तांदळाचं पीठ पसरवून घ्यायचं आहे. आणि हे पहा, आता हा गोळा आपल्याला हाताच्या साहाय्यानं थोडासा थापून घ्यायचा आहे, थोडासा हळुवारपणे पसरवून घ्यायचा आहे. पसरवून झाल्यानंतर यावर थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे, ते सुद्धा पसरवून घ्यायचं आहे. आणि आता लाटण्याच्या साहाय्यानं हा गोळा आपल्याला हळुवारपणे लाटायला सुरुवात करायची आहे. निम्मी पोळी मधून लाटून झाल्यानंतर नंतर मात्र ही पोळी आपल्याला कडांनी लाटून घ्यायची आहे. त्यामुळे आपलं पुरण पोळीच्या शेवटपर्यंत कडांपर्यंत जातं आणि कडांनी लाटल्यावर आपली पोळी कडांनी पूर्णपणे बंद होते. लाटताना व्यवस्थितपणे चिकटली गेल्यानं पोळी शेकताना गूळ बाहेर येत नाही. जसजशी पोळी लाटली जाईल तसतसं आपण पोळीवर पीठ सुद्धा सोडत जायचं आणि ते व्यवस्थित पसरवून घ्यायचंय, त्यामुळे पोळी पोळपाटाला चिकटणार नाही. आपली पोळी लाटून झाली आहे. पाहताय ना तुम्ही, आपली पोळी किती पातळ लाटली गेली आहे ते. गुळाचं पूर्णपणे पुरण आपल्याला यातून दिसते, पहा कसं पारदर्शीपणे. आणि आपण पुरीच्या कडा व्यवस्थित बंद केल्यानं पुरण बाहेर येण्याचा काही प्रश्नच आला नाही. पुरणाच्या बाजूनं भरपूर मार्जिन राहिलेलं आहे. आता फिरकीच्या साहाय्यानं आपल्याला या पोळीच्या कडा अशा पद्धतीनं कट करून घ्यायच्या आणि कट करून झाल्यानंतर पुन्हा एकदा यावर हळुवारपणे कडांनी लाटणं फिरवून घ्यायचंय, म्हणजे आता पुरण अजिबात बाहेर येणार नाही. आपली एक गुळपोळी लाटून तयार झाली. आता आपण ती शेकायला घेऊया. त्यासाठी हे पहा, हळुवारपणे ती तव्यावर अशा पद्धतीनं ठेवायची आहे आणि पुरणाची जी पारदर्शी बाजू असते ना ती वर ठेवायची आहे, खाली ठेवायची आणि उलटण्याला सुद्धा अशा पद्धतीने साजूक तूप लावून घ्यायचं, म्हणजे पोळी उलटण्याला चिकटणार नाही.
आणि ही गुळपोळी आपल्याला प्रथम मध्यम आचेवर शेकायला सुरुवात करायची आहे. आणि हे पहा, आता पोळी फुगायला सुरुवात झाली आहे. अशा प्रकारे पोळी फुगायला लागल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. बबल्स आल्या आल्या लगेचच पोळी उलट करायची नाहीये, फुगू द्यायची आहे आणि मग उलटायची आहे. पाहताना तुम्ही आपली पोळी कशी टम्म फुगली येते आणि तरीसुद्धा पोळीच्या कडांनी पुरण अजिबात बाहेर निघत नाहीये. आता पोळी आपल्याला उलट करून घ्यायची. उलट करून झाल्यानंतर हे पहा, पोळीच्या कडा आणि पोळीच्या मध्यभागी उलटण्याच्या साहाय्याने पोळी आपल्याला अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायची आहे. पोळी उलट केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम यांच्या मध्यभागी ठेवायची आहे. म्हणजे गॅसची फ्लेम अगदी बारीकही ठेवायची नाही आणि मध्यमही ठेवायची नाही आहे. हे पहा, उलटण्याच्या साहाय्यानं पोळी कडांनी आणि मध्यभागी सर्व बाजूनी व्यवस्थित प्रेस करून घ्यायची, दाबून घ्यायची, म्हणजे सर्व बाजूनी तिला टेक्स्चर व्यवस्थित येतं आणि ती व्यवस्थित शेकलीसुद्धा जाते. दोन्ही बाजूनी पोळी अगदी खरपूस खमंग भाजून घ्यायची आणि पोळी भाजून झाल्यानंतर हे पहा, सर्वात शेवटी पोळीवर अशा पद्धतीनं चमच्यानं साजूक तूप सोडायचं आहे. तुम्ही तेल सोडलं तरी काहीच हरकत नाही, परंतु काही जण तेलही सोडत नाही आणि तूपही सोडत नाही. तेल किंवा तूप सोडल्यानं आपल्या पोळ्या थोड्याशा दिसायला तेलकट दिसतात, परंतु चवीला खूप छान लागतात आणि तेल तूप सोडल्यानं त्या खरपूस खमंग शेकल्याही जातात. हे पहा, आपली एक गुळपोळी तयार झाली. आता आपण ती काढून घेऊया. पाहिलं ना तुम्ही, आपली पोळी किती खमंग खरपूस शेकली गेली आणि टम्म फुगली सुद्धा, आणि तरी पोळी फुटून गूळ अजिबात बाहेर आलेला नाहीये. तयार झालेली पोळी आता आपण काढून घेऊया आणि तवा अशा पद्धतीनं स्वच्छ पुसून घेऊया. आपली पोळी फुटो न फुटो तरी तवा प्रत्येक पोळी झाल्यानंतर अशा पद्धतीनं स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि मगच पुढील पोळी तव्यावर घालायची आहे. जर तुम्हाला दोन पुऱ्यांच्या मध्ये पुरण ठेवून पोळी करायची नसेल तर हे पहा, आपण रेग्युलर पुरणपोळी ज्या पद्धतीनं पारी करून करतो ना, तशा पद्धतीने देखील आपण ही गुळपोळी तयार करू शकतो. आता आपण ज्या प्रमाणामध्ये एका वाटीचं प्रमाण घेऊन पीठ मळून घेतलं होतं ना, तेवढ्या कणकेमध्ये साधारणपणे 6 इंच आकाराच्या 6 ते 7 गुळपोळ्या तयार होतात. म्हणजे मी एका पुरीचा गोळा 40 ग्रॅमचा घेतला होता, असे 2 गोळे घेतले होते, म्हणजे 80 ग्रॅमचे 2 गोळे झाले. आणि एका गोळ्याच्या साधारणपणे 1.5 पट म्हणजे 70 ग्रॅम मी गुळाचं पुरण वापरलं, म्हणजे आपली एक गुळपोळी 150 ग्रॅम इतक्या वजनाची झाली. म्हणजे आपण 400 ग्रॅम गूळ वापरून जे गुळाचं पुरण तयार केलं होतं ना, त्या तयार झालेल्या गुळाच्या पुरणामध्ये भरपूर असं गुळाचं पुरण भरून साधारणपणे 14 ते 15 गुळपोळ्या आरामात तयार होतात. तयार झालेली खमंग खुसखुशीत गुळपोळी पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि त्यानंतर तिच्यावर साजूक तुपाचा गोळा ठेवायचा आहे आणि तुपाबरोबर तिचा आस्वाद घ्यायचा आहे. एक गुळपोळी मी तुम्हाला फोडून दाखवतो. पहा, आपलं गुळाचं सारण आतमध्ये किती भरपूर भरलं गेलंय ते. गुळपोळी चांगली होण्यासाठी आणखीन एक महत्त्वाचं साधन म्हणजे तवा. तवा नॉनस्टिक असेल तर उत्तमच, परंतु नॉनस्टिकच असायला हवं असं काहीच नाही.
अगदी लोखंडाच्या तव्यावर सुद्धा गुळपोळी खूप छान होते. सगळ्यात सोपं म्हणजे आपला जो रोजच्या वापरातील रुळलेला तवा असतो ना, तो वापरायचा. फक्त तो प्लेन असायला हवा, खडबडीत नाही. वर्षभरातून एकदाच आपण या गुळपोळी तयार करत असतो, त्यामुळे थोडासा वेळात वेळ काढून अगदी निगुतीनं आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर तुम्ही ह्या गुळपोळ्या तयार केल्या ना, तर तुमच्याही पोळ्या बिघडणार नाहीत, तव्याला चिकटणार नाही, दातांना चिकटणार नाहीत, अगदी टम्म फुगतील, खमंग खुसखुशीत होतील आणि मग सगळे तुमची वाहवा केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. आणि मग प्रत्येक मकर संक्रांतीला गुळपोळी करायची म्हटलं की तुमची आठवण त्यांना आल्याशिवाय राहणार नाही. आपण गुळपोळी कशी करायची ते तर पाहिलं, परंतु आता त्या गुळपोळीसाठी लागणारं गुळाचं सारण कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम इथे आपल्याला बारीक चिरलेला 400 ग्राम पिवळा गूळ घ्यायचा आहे. आपल्याला इथे चिकीचा गूळ घ्यायचा नाही तर साधाच गूळ घ्यायचा आहे आणि गूळ सॉफ्ट असलेला घ्यायचा आहे. अर्धी वाटी म्हणजे साधारण 125 ग्रॅम म्हणजे अर्धा पाव भाजलेले शेंगदाणे घ्यायचे. 200 ग्रॅम गावरान पांढरे तीळ घ्यायचे. 2 टेबलस्पून म्हणजे अगदी पाव वाटीच्या सुद्धा निम्मी खसखस घ्यायची आहे आणि पाऊण ते 1 वाटी बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि 2 टेबलस्पून वेलची, सुंठ, जायफळ पूड घ्यायची. यामध्ये सुंठ आणि जायफळचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आपलं गुळपोळीच्या पुरणाचं प्रमाण बघून झालं. आता प्रत्यक्ष आपण गुळपोळीचं पुरण म्हणजे सारण तयार करायला घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गरम पॅनमध्ये तीळ मंद आचेवर भाजून घ्यायचे. तीळ भाजताना अतिशय लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक भाजायचे. तीळ आपल्याला खूप खरपूस असे भाजायचे नाहीयेत आणि करपू तर अजिबात द्यायचे नाहीयेत. जर तीळ जास्त प्रमाणात भाजले गेले किंवा करपले तर ते कडवट लागतात. हे पहा, आपले तीळ भाजत आले, त्यांचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण घेतलेली 2 टेबलस्पून खसखस घालायची आणि ती या तिळांबरोबर भाजून घ्यायची आहे. खसखस खूप नाजूक असल्यानं ती लगेचच भाजली जाते. जर ती आपण वेगळी भाजून घेतली तर ती करपण्याची शक्यता असते आणि फक्त या तिळाच्या उष्णतेनं खसखस अगदी व्यवस्थित भाजली जाते. हे पहा, आपली खसखस आणि पांढरी तीळ अगदी व्यवस्थित भाजले गेलेत. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊया आणि पसरवून बाजूला ठेवून देऊया. आपल्याला फक्त खसखस आणि पांढरे तीळच भाजून घ्यायचे होते, शेंगदाणे मी आधीच भाजून घेतलेले आहेत. हे पहा, आपल्या कुकरमध्ये बसेल इतपत आकाराचा डबा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण बारीक चिरलेला जो गूळ आहे ना तो घालायचा आहे. त्यामध्ये 1 टीस्पून साजूक तूप सुद्धा घालायचं आहे. आता कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे आणि हा डबा या कुकरमध्ये हळूवारपणे ठेवून द्यायचा आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कुकरमध्ये जमा होणारी वाफ आपल्या गुळामध्ये पडणार नाही आणि गूळ पातळ होणार नाही. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि या कुकरच्या आपण मोठ्या आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी इथे बारीक चिरलेल्या गुळाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जर ब्लॉक स्वरूपातील म्हणजेच ढेप स्वरूपातील गूळ असेल तर तो सुद्धा 3 शिट्ट्यांमध्ये पूर्णपणे वितळतो, पण मग फक्त 3 ऐवजी 4 शिट्ट्या करायच्या इतकं.
आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला प्रथम शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आणि त्यानंतर खसखस आणि पांढरे तीळ यांचं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. आणि बारीक झालेले पांढरे तीळ, शेंगदाणे, खसखस यांचं मिश्रण एका ताट्यात काढून घ्यायचं आणि ते थंड करून घ्यायचं आहे. हे तीनही जिन्नस मिक्सरवर बारीक करताना आपल्याला मिक्सरचं बटन एकसारखं फिरवायचं नाहीये, तर थांबून थांबून फिरवायचं आहे, म्हणजे त्यांना तेल सुटून ते चिकट नाही होणार. आणि हे जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करताना चिकट होऊ नये म्हणून काय करायचं, जेव्हा आपण खसखस, शेंगदाणे, पांढरे तीळ गरम करून ते थंड करून घेतो ना, थंड करून झाल्यानंतर ते 15 ते 20 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे ते थंड होतात आणि मग मिक्सरवर बारीक करताना त्यांना तेल सुटून ते चिकट होत नाही. आपले शेंगदाणे, पांढरे तीळ, खसखस बारीक करून झालेत. आता ते थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आणि त्यामध्ये अर्धी वाटी तेल घालायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घालायचं आणि मंद आचेवर हे पीठ आपल्याला खमंग असं तेल सुटेपर्यंत परतत राहायचंय. म्हणजे आपण बेसन लाडूचं पीठ कसं सावकाशपणे मंद आचेवर भाजून घेतो ना, अगदी सेम टू सेम तसंच. जर तुम्हाला यामध्ये आणखीन तेलाची गरज भासली तर एखादा टेबलस्पून तेल तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे हे पहा, आपलं डाळीचं पीठ भाजून झाल्यावर अशा पद्धतीनं त्यांना तेल सोडायला हवं आणि ते पातळ व्हायला हवं. अशा पद्धतीने डाळीचं पीठ तेलामध्ये परतून घेतल्यानं काय होतं, आपली गुळपोळी सरसर लाटली जाते आणि गुळ अगदी पोळीच्या काठापर्यंत म्हणजे शेवटपर्यंत पसरला जातो, सरकला जातो. आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण भाजून घेतलेलं हे डाळीचं पीठ थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण बारीक करून घेतलेले शेंगदाणा, पांढरे तीळ आणि खसखस यांची पावडर एकत्र करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण तेलामध्ये परतून घेतलेलं हरभरा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालायचं आहे. वेलची, सुंठ, जायफळ पूड सुद्धा घालायची. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं एकजीव करून घ्यायचेत. असं हातानं व्यवस्थित मिक्स केल्यानं काय होतं, हे जिन्नस मिक्सरवर बारीक करताना त्यामध्ये जर चुकून एखादा जाड कण राहिला असेल तर तो सुद्धा आपल्या लक्षात येतो. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत. मिक्स करून झाल्यानंतर हे जिन्नस आपल्याला ताटामध्ये अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचे. हे पहा, एवढं सगळं करेपर्यंत आपल्या कुकरची पूर्णपणे वाफ गेली आणि कुकर अगदी थंड झालाय. आता कुकरचं झाकण उघडूया. कुकरचं झाकण उघडल्यानंतर हे पहा, आपण गुळावर जी प्लेट ठेवली होती ना, त्यामध्ये कसं पाणी जमा झालंय. जर आपण बारीक चिरून घेतलेल्या गुळावर प्लेट ठेवली नसती तर हे सगळं पाणी त्या गुळामध्ये गेलं असतं आणि गुळ पातळ झाला असता. पाहताय ना तुम्ही, आपला गूळ अगदी कसा पातळ झालाय ते. आता आपण तो बाहेर काढून घेऊया. पारंपरिक पद्धतीप्रमाणे हा गूळ जर आपण कढईमध्ये वितळून घेतला असता, गरम करून घेतला असता ना, तर तो कदाचित घट्ट झाला असता, करपला असता.
परंतु तो अशा पद्धतीनं कुकरला लावल्यानं
कसं एकसारखं लिक्विड तयार झालंय पहा, अगदी काकवीसारखं. आता हा वितळून घेतलेला गूळ आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर आपण पसरवून ठेवलेल्या या मिश्रणावर घालायचा आहे.
आणि तो चमच्याच्या साहाय्यानं लगेचच व्यवस्थित मिक्सही करून घ्यायचा आहे. हे पहा, आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत. आता हे मुरण्यासाठी जवळजवळ 1 तास बाजूला ठेवून द्यायचं. 1 तासानंतर हे पहा, आपलं सर्व मिश्रण व्यवस्थित आळलं गेले म्हणजे गोठलं गेलेलं आहे. आता ते पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. आपण हे मिश्रण जसजसं मिक्स करत जाऊ ना तसतसं ते घट्ट होत जातं. हे पहा, अशा प्रकारे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घट्ट झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीनं ते एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला 3 ते 4 तासांसाठी झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे पहा, 4-5 तासांनी हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर हाताला तूप लावून व्यवस्थित मळून घेतले आणि ते एका बोलमध्ये काढून घेतले. पाहताय ना तुम्ही आपलं मिश्रण कसं सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत झालंय ते आणि हाताला अजिबात चिकटत नाहीये.
आणि रंग तर किती सुरेख आलाय पहा.
आणि कुठेही तिळाचा, शेंगदाण्याचा, खसखसचा, गुळाचा अजिबात एक कणही राहिलेला नाहीये. म्हणजे आपला थोडासा वेळ गेला, परंतु आता आपल्याला आपल्या पोळ्या फाटतील, फुटतील, चिकटतील याची अजिबात काळजी करण्याची गरज नाहीये. आपलं पुरण जर इतकं परफेक्ट झालंय तर पोळ्या कशा होतील हे सांगायची अजिबातच गरज नाहीये. हे पोळ्या करताना तुमच्या लक्षात येईलच.
एकदा का वेळात वेळ काढून निगुतीनं हे मऊ लुसलुशीत गोड सुवासिक गुळाचं पुरण तुम्ही तयार केलं ना तर गुळपोळीची अर्धी अधिक लढाई तुम्ही जिंकलीच म्हणून समजा. आता या तयार झालेल्या गुळपोळीच्या पुरणापासून तुम्ही लगेचही गुळपोळ्या तयार करू शकता. आत्ता वेळ नसेल तर पुढील 8-10 दिवसांमध्ये केव्हाही करू शकता. हे पुरण तयार करताना पाण्याच्या एका थेंबाचाही आपण वापर न केल्यानं हे पुरण फ्रीज बाहेर सुद्धा कमीत कमी 8-10 दिवस अगदी आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही.
हे गुळपोळीचं पुरण म्हणजे सारण तयार करताना गूळ कोणत्या प्रतीचा वापरलाय, तीळ, शेंगदाणे, खसखस हे आपण किती व कशा प्रकारे बारीक केले, या सर्व गोष्टींवर ते परफेक्ट होतंय, पातळ होतंय किंवा घट्ट होतंय हे अवलंबून असतं. आणि समजा जर तुमचं पुरण पातळ झालं तर काय करायचं, त्यामध्ये शेंगदाणे आणि पांढरे तीळ यांची पावडर करून ती त्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे ते घट्ट होईल. आणि जर का प्रमाणापेक्षा थोडंसं घट्ट झालं तर 2-3 टेबलस्पून दूध त्यामध्ये ॲड करायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं. किंवा हा तयार झालेला पुरणाचा गोळा कुकरमध्ये ठेवायचा, त्यावर झाकण ठेवायचं आणि कुकरची शिट्टी काढून 5 मिनिटं दरदरून वाफून घ्यायचं, म्हणजे ते थोडंसं मऊ पडतं.
चला तर मग तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला अशा प्रकारे खमंग खुसखुशीत गुळपोळी तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.